नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 येथे आढळली 1,84,84,000 रुपयांची रोकड. विधिमंडळातील अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी रक्कम जमा केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप. खोली क्रमांक 102 मध्ये रोकड असून त्याबाबत चौकशी करण्याची मागणी अनिल गोटे यांनी केली होती. या मागणीसाठी माजी आमदार गोटे यांनी खोली क्रमांक 102 बाहेर तब्बल 5 तास ठिय्या आंदोलन देखील केले. पोलीस अधिकारी, बांधकाम विभागातील अधिकारी व महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. त्यात 1,84,84,000 रुपयांची रोकड आढळली आहे. त्याबाबत बोलताना अनिल गोटे यांनी सांगितले की, मला अतिशय खात्रीशीर माहिती मिळाली होती. रक्कम मिळाल्याने मी केलेला आरोप सिद्ध झाला आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे भ्रष्ट चरित्र समोर आले असल्याचे गोटे यांनी सांगितले आहे.
आमच्या शिवसेनेचे नेते माजी आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमदार समिती या ठिकाणी आली होती. ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते, हे सगळ्यांना माहिती <clears throat> उघड गुपित आहे. आणि म्हणून अण्णांना मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या 102 नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या 5 ते 6 तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती 2, 4, 5 कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असं आहे की जरी 1,84,84,000 रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी 5 ते 7 मोठमोठ्या बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. म्हणजे त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं, त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच.
पण या समिती
किशोर पाटील दिनांक 15 पासून या 102 नंबरमध्ये तो वास्तव्यास होता. तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे दमबाजी दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, 2 लाख, 5 लाख, 10 लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाने दूंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या असतील. काय या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्यांनी सांगितलं त्यातले 80 लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आले, 50 लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय RTOची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्यावेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की साधारण 5 कोटी रुपये आहेत. <clears throat> याशिवाय या ठिकाणी जे 2 VIP room आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. <clears throat> अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता CCTV हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हां, तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. 1 कोटी 84 लाख रुपये काय कमी नाही. काय शेवटी पैसे सापडणं हे महत्त्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे, असं माझा स्पष्ट आरोप आहे.
नाही, आता असं आहे की
मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत. आता वर माय छिनाल असल्यानंतर वराळ कसं ठिकाणावर राहील, हा साधा प्रश्न आहे. आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले, पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.